हे दादूने हे फाडले.
काय झालं रे? काय काय फाडलं? हे काय बनवत आहे?
हे बघ, हे बघ.
हा?
अबे ते ते काय करायला मालूम आहे?
हा.
त्याला एक तिकडे पुडी भेटली और और त्याने
हा.
चालत पुढे तूच फोडला, तूच फोडला.
त्याने त्याने तुने फाडलं ना, तुने फाडलं ना, फोटो काढा, फोडला ना, त्याने फाडला और माझ्यावर
अरे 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 भांडण नका करू, भांडण नका करू, भांडण नका करू.
मग मागं सांग ना, मागं सांग काय ना मग.
नाव टाकायला. भगवान शपथ.
भगवान शपथ.
भगवानच्या मत आता तर गेलं.
कोण फाडलं सांगा लवकर. काय पुडी?
माय कसं यांनी फाडली.
कोणती पुडी?
अरे बंदर शपथ त्यांनी फाडली.
हा
बंदर नाही, बंदर नाही, मागं माग.
जाऊ दे, ते फाडले तर त्याच्यात काय आहे म्हणून काहीच नाही आहे त्याच्यात. उगाच ते लोकांनी फेकलेले फाडले तर त्याच्यावरून भांडण कर.
हे हो हो ए आम्ही दोघं मजाक करायला ते लोकांनी फाडलं.
हो ना.
मग आम्ही दोघं मजाक करायला आता. बरं ते जाऊ दे, आज काय
आज आमच्याकडे जेवण मित्रांनो नक्की या, सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या. तुला पण या रुद्रला बोलवलं की नाही? आता भांडण केली त्याने तुझ्यासोबत, बोलावं होतं ना?
हो बोलावतो.
हा तेच वाटलं. हा चल चल घरी चल, चल काम आहे आपल्याला, चल काम आहे आपल्याला.
मेरे सोड पाच मिनिट सोड.
नाही चाल, नाही चाल, नाही चाल, ये नाही नाही. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. थांब, इकडे ये ना, इकडे ये ना, इकडे ये ना. असं असं धावतो का इकडे लोक. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता किती वाजले? सकाळचे आठ वाजलेले आहे. तू तू स्कूलमध्ये का नाही गेला?
पाच
तंदुरीचे बोर्डचा पेपर आहे, बोर्डचा पेपर आहे
बोर्डचा पेपर आहे म्हणून तुला सुट्टी आहे का?
आमच्या स्कूललाच आहे.
आणि दादूला पण सुट्टी आहे.
नाही नाही मला सुट्टी नाही आहे.
हा
जा मी जा जाऊला स्कूल आहे, मला सुट्टी आहे. जाऊ गेली स्कूलमध्ये
कोण जाऊ स्कूलमध्ये गेली आणि तुला बोर्डचा पेपर आहे.
और तिचाही बोर्डचा पेपर आहे.
तू आंघोळ वगैरे कर ना आता. आता आम्ही आहे ना आंघोळ वगैरे करतो.
और आमच्या घरी नक्की आहे जेवायला मित्रांनो.
दादूच्या घरी आहे ना, दादूच्या घरी जेवायला आहे, त्याच्यामुळे आता आंघोळ करावं लागते आम्हाला. तर इकडे इकडे इकडून ये, इथे इथे तू.
ते बघा आमच्या घराचं सिलेंडर
हा तू आधी सांग काय काय केलं तू prayagraj ला? कोणाला भेटायला गेला होता?
तुटली तुटली झालं काम.
काय नात काय नात काय नात जाऊ. prayagraj ला कोणा कोणाला भेटायला गेला होता तू?
भगवानला.
भगवानला नाही, तू मोनालिसाला भेटायला पण गेला होता ना?
हो मोनालिसाला दिसून दिसली ना, दिसली ना.
दिसली का तुला मोनालिसा? हा काही पण काही पण खोटं बोलते.
त्या दिवशी
आई शपथ, भगवान शपथ, बंदर शपथ.
काय काय मोनालिसा दिसली तुला?
असं गल एक पोरगी अशी माया टाकून होती और एक पोर चष्मा टाकून होती.
हा
म्हणजे बोल चष्मा काढ किती का मोनालिसाच होती.
चष्मा काढ के दिखा.
हा
मग चष्मा काढल्यावर काय असं डोळे काय?
मोनालिसा होती ती.
हा
तिचे डोळे असे खर खतरनाक होते.
सांगू का त्या दिवशी काय म्हणतो ना तिकडं
खतरनाक होते डोळे.
कुठं
अच्छा, आज जेवायला काय काय बनवलेलं आहे मग?
तिकडे तिकडे
ए अरे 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 नको ए, ऐका.
फायटिंग ते आमच्या स्कूलमध्ये हे आता एक एक नावाचं पोरगा आहे.
नाही नाही काय एक नावाचं, त्याचं नाव एक नाव आहे का असं?
नाही त्याचं त्याचं नाव काय आहे की ते त्याचं नाव थांब ना बे, एक नाव नाही आहे.
एक नाव आहे ना, एक नाव, त्याचं नाव एक नाव आहे. ए चॉकलेट पडली.
ये बाई. ये दुसरी आहे. त्याला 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 एक, त्याला एक, त्याला एक आहे.
लुटलं लुटला लुटला लुटला.
थांब, त्याला एक, रुद्रला एक आहे. हे रे रुद्र, अबे ते पा काय भारी आहेत रे तुम्ही. तर आज दादूच्या इथं आहे ना जेवण आहे आणि दादू prayagraj ला जाऊन आला, Mahakumbh मध्ये जाऊन आला. भाई चिकू काय म्हणत होता माहित आहे का? इकडे चिकू म्हणत होता आता दादूला स्वर्ग मिळते म्हणून. इतका भारी आहे चिकू. हे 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 काय, हे हे पेटी कशाची आहे? तिथून आणली का Mahakumbh मधून? मग
मग पप्पाने आणले.
कशासाठी?
साप नाही खात आपण, साप चावत नाही.
हा साप चावत नाही असं त्याच्यासाठी. ते बाय झाड नको तोडो, ते झाडाला हात ना
जाम ए, जाम केव्हा लागते बे भाई यार, मला जाम खाऊ वाटायला.
तोडले आम्ही, खाल्ले आम्ही तोडून.
थोडं खाली नाही.
नाही रे हात नको लावू, त्याला यायला वेळ आहे, लहान आहे ते. आता तुझ्या एवढा आहे ना ते, आता तुझ्यापेक्षा मोठा झाला वयानं की लागतात त्याला जाम झाड.
आमच्या याला तर जांभूळ पण लागले. जांभूळ
यांच्या याला जांभूळ खूप लागतात रे.
आप- आपल्या आपल्या झाडावर कसं आपल्या तेला जांभूळ लागायचं ना.
ए दादू, पुढच्या वेळेस माझ्या पप्पा तोडायला गेले, पुरं झाड तुटलं होतं ना.
हो रे, त्यालाही खूप लागायचे. आमच्या इथं आहे ना जांभळाचं झाड होतं, ते तुम्हाला माहित असणार, जुने ब्लॉग तुम्ही बघितले असणार ना, तर त्याच्यात दिसत दिसतं ते झाड, पण आता ते नाही आहे.
आणि आम्ही याला बोलतो होतो मम्मीला कातडवाडीसाठी घेऊन झालो आणि आम्ही तोंड भरून गेले होते.
ठीक आहे. ए रोजी इकडे, ते बघ ती रोजी. ए रोजी हे घे, हे घे, हे घे, हे घे इकडे, हे घे, चाले चाले घरात ये. काय झालं? हे त्याची त्याला चॉकलेट दे, चॉकलेट दे त्याची त्याला.
आमच्या क्लासमध्ये असे पोरांच्या चॉकलेट असते, आमच्या पोराचं असं असते.
तू असं हे बघा, हे याच्या हातातली चॉकलेट काढून घेत का तू?
दाखव दाखव, मी घेत नाही, घ्यायला नाही, आमच्या मित्रांना दाखवायला.
हा
बघा आमच्या आमच्या स्कूलमध्ये तिकडे बघते बघ, असं करून घेतो आणि खाऊन घेतो, झालं का?
मित्रांनो दाखवायला काय करते असं काय?
दे दे
काय चोर आहे का तू? चोर ते घे, असं चोऱ्या करायच्या नाही ना.
दे तू. चल बघ तिकडं ते सायकल करत शिकू.
नाही नाही रे, फेक फेक काही नाही, चला जा घरी जा तुम्ही.
जे ज्याला भेटलं त्याला ते झालं ते झालं.
मी काय म्हणतो, तू आंघोळ कर, आम्ही जेवायला येतो तुझ्या घरी.
थांब.
चल राहू दे.
गेलं, गेलं, झालं, झालं, झालं.
बर तू आंघोळ कर, आम्ही जेवायला येतो. हा आंघोळ करून भेटू, ठीक आहे. चला दादू गेला आता आंघोळ करायला, आपण पण आंघोळ वगैरे करून थोड्या वेळात भेटू. दादूच्या इथे जेवण आहे आज. बघा हे बाबाने आहे ना काल आणलेले आहेत. हे काय म्हणतात त्याला?
कोकणी काही त्याचं मराठी
बिबा, बिबा, बिबेच म्हणतात.
हा हा कोकणी.
कोकडी. हे बघा याला आहे ना वाळवून खायचं असतात. काय सांग काय म्हणतात ते कमेंट करा नक्की. म्हणजे काल आणलेले आहेत ते, काल शेतातून आणले बाबाने कोणाच्या तरी, पण याला वाळू द्यावं लागतात म्हणतात, वाळल्यावर खायचं असे. आणि याचं तेल जर लागलं ना इकडे तिकडे तर ते काय उतू येतं, असे रिॲक्शन येतात त्याची. हे बघा
हा.
तयारी वगैरे झाली आणि दादूची तयारी झाली की नाही माहिती नाही, पण दादू आहे ना चिकूच्या घरी खेळत आहे तिकडे वरती. ते बघा तिथे, तिथे जाऊ आपण आता.
ए दादू, अरे भाई तयारी झाली का भाई?
त्याला खिचून बघ ना, करंट करंटवाली चिंगम.
काय करंटवाली चिंगम? थांब मी येतावरती.
इकडून आहे, इकडून.
कुठून? तिकडून यावं लागते का? मला वाटलं इथून येऊ का याला याला चढून असं.
नाही,
पडशील तू खाली, तू खाली उतर.
पायरी आहे, पायरी.
पायरी आहे का घराला? ठीक आहे, पायरी आहे म्हणतात.
ते चिकू लागलाय.
बरं झालं त्यानं सांगितलं, नाहीतर मला कळालं नसतं.
चुपके चुपके चलते बाहेर लाव.
हे बघा हे काय करत दाखव.
खिचून बघ.
काय करंटवाली च्युइंगम?
खिच खिच. हो, खिचून दाखव.
ए भाई नाही नाही मी नाही, ए नाही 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 मी नाही, मी खिचून कशाला दाखव.
मला खिचून बघ.
ए ही कोण आहे? खरं करंट लागायचा? हा हे करंट खरंच करंट आहे म्हणतात याला.
तुम्ही करून तू करा.
तू बघून घे तू.
ए नाही मी नाही, मला डर लागते, डर लागते मला.
अरे यार, प्लीज एक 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 लास्ट.
नाही नाही
प्लीज प्लीज
एक तू असं करत नाही मग असं कशाला करायला, असं कसं करायला?
ए खरं दाखव दाखव. काय कसं कसं कशाला करत?
ए असली मनी दाखवू का? Money money in the my money
हा हे बघा, हे मनी आहे. पासवर्ड काय आहे त्याचा?
zero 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 bye money.
E बा नाही
ए मनी चोर, मनी चोर, नकली नकली बँक. पाचशे सारी नोट आहे.
मनीचर यांनी खेळायला. पण हे करंटचं मला जरा भीती वाटत आहे. किती काय म्हटलं तर दाखव बघू.
नाही जाऊ दादू ते
तू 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 ओढ ना, तू ओढ ना, दाखव माझ्या हातात दे.
तेवढंच नाही.
तू ओढ, तू ओढ आधी, मग मी ओढणार.
मी ओढतो.
ए तू खेच, ए तू ओढ रे, ओढ ना. खरंच खूप लागते करंट.
हा हा होणार.
तू ओढ, तू ओढ ना.
काय झालं?
ओढलंच नाही.
हा घे घे घे, आता आता घे.
घे ओढ, ओढ ना तू,
ते ते दाखव मग.
तू
तू ओढ, तू ओढ. नाही तू ओढ, तू ओढ.
तू
तू नाही
नाही रे मी नाही ओढत ते तसं.
जात नाही मामा पकडून कर.
तू तू ओढ, तू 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 खीच नाही एकदा, तू ओढ.
अरे तू ओढ ना पाय पहिले.
नाही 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 मी नाही ओढत भाई, तू ओढ पहिले. तू आधी हे बघ, तू छोटा आहे ना, तू आधी ओढायचं, मग मी ओढणार. कळालं का? ओढ,
थोडीशी थोडीशी ओढली ना फक्त.
दाखव. अरे बा, अरे बाप रे, इतकं डेंजर. बघू, इतकं भारी.
करंट करंट चिंगम आहे मग ती.
खरंच करंट लागला ना बे? हा करंट वाली च्युइंगम आहे. मग ती अशी आगाऊपणाचे काम आणत राहतो तू.
इलेझर आहे, इलेझर. इलेझर इथून इलेझर आहे बघ, इथून इलेझर, इथून करंट वाली पेन.
इलेझर, इलेझर नाही बे, Eraser, eraser.
Eraser eraser.
एकदा पकड ना. हे तू ओढ आता, तू ओढ ना.
ए खाऊन बघ, चिंगम आहे इथं तर.
नाही आहे, तू आधी ओढ ना एकदा.
चिकू इकडे बघ, चिंगम.
काय नाही रे, प्लास्टिक आहे ते, राहू दे राहू दे राहू दे.
प्लास्टिकचं
ते असं लोकांना द्यायचं आहे ते, मग ते लोक ओढतात. घे च्युइंगम खातो, खा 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 खा.
नाही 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 नाही, गद्दा खात नाही असं.
पहिले करंट वाली पेन होती.
त्याला असं खरंच करंट लागलं, मजाक नाही, एकदम असा झटका लागला थोडा.
एक
दा लावली.
हा.
ए तिला नको देऊ शॉक. ए ए, नको. अरे अरे बाप रे, रडवलं झालं. ए थांब थांब, सोड सोड, आता सोड, पाडशील तू तिला. इकडे इकडे, ते जाऊ दे, ते जाऊ दे.
लपडी लपडी
ए जेवण कधी सुरू होता आता दादूच्या घरी जेवायला?
रात्रीच्या रात्री मला मालूम नाही बे किती वाजता आहे.
किती वाजता? काय गोष्ट करत आहे? ए तू कोणत्या वर्गात आहे?
बघा मी मित्रांनो, याला करंट याला करंट देऊ का बघा याला असं याला बघा.
नको रे नको, तसं काय नको.
करंट झाले, त्याला करंट लागला आता.
ए ते ते सोड.
करंट लागला.
कोण तिसरी तिसऱ्यांदा रडाली रडली म्हणते ती आता. हो मारते तिची मम्मी. नको तोंडात, ते तोंडात तर भयंकर लागल. ए अरे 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 अरे, चला, असं आहे याचं काम. काही ना काही. ए नको रे, काय ते? नको. ए आई, आई नाही आहे घरी, नाही आहे आई. अरे घरात नाही आहे, नाही तर दिला असता आपण. आईला च्युइंगम द्यायचं म्हणत आहे आता. तुला मारतेस तुला, तू जर दिलं तर तुला मारतेस तुला आई. मला कसं वाटलं आता आम्ही जेवण वगैरे करतो दादूच्या घरी. हो दादू,
नक्की या ना मित्रांनो, तुम्ही बी
इकडे याच्यात पाहून बोलव ना. इकडे इकडे हा या ना म्हण ना, बोलव ना.
या ना, या ना, या ना मित्रांनो.
तुम्हाला पण बोलवत आहे दादू जेवायला, तर तुम्ही नक्की या नंतर. हो रे,
हो ना, नाही आले बघा तुम्ही, मी ब्लॉगच बनवत नाही.
नाही आले नको बनव मग. दाखव दाखव माझ्याजवळ दे, एक फोटो काढू आपण इकडे. तर मित्रांनो आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
असली
आणि ए लाईक करा, सबस्क्राईब
लाईक करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब नाही रे, सबस्क्राईब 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 दाखव दे इकडे.
सबस्क्राईब करा. अरे
ठीक आहे, तर लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही आणि डेली व्लॉग वगैरे पण बनवणार काही दिवसात. आणि व्हॉलीबॉलचे पण मॅचेस घ्यायचे आहे दादू आपल्याला.
केव्हा?
आता तू होळीला नाही, आठ नऊ तारखेला.
होळीला.
हो त्याच्यानंतरच होळी आहे. मग माझा बड्डे पण आहे. बाय बाय बड्डे दादूचा आता झाला वे. दे बड्डे साठी देऊन दे दोन हजार, दे दोन हजार दे.
नकली आहे, नकली, नकली आहे, नकली.
हा, राहू दे, ठीक आहे. चला चला बाय, भेटू लवकरच नवीन एका व्लॉग मध्ये.
हे असली देऊ का असली? मित्रांनो तुम्हाला एक असली नोट दाखवू का?
नको दाखवू, चल बाय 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 कर, बाय कर.
दाखवतो बाय मित्रांनो, बघा हे बघा, थांब दाखवतो ना आधी बघ कसा यार तू यार बघू तर नाही देत मित्रांनो ना.
हा चल.
एक नोट आई हे बघा असली.
हा हो ही असली आहे, झेरॉक्स काढून आणलेले. ठीक आहे, चल बाय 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 बाय.
काय काय बोलायला?